श्री स्वामी समर्थ. शिवपुराणात सांगितल्यानुसार महाशिवरात्रीचे विशेष 16 उपाय आणि महाशिवरात्रीला काय करावे आणि काय करू नये. 1. महाशिवरात्रीला करावा उपवास. महाशिवरात्रीच्या दिवशी उपासनेसोबतच उपवासाचे महत्त्व आहे. म्हणून या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि भोलेनाथाच्या पूजेबरोबरच त्या दिवशी उपवास करावा. मान्यतेनुसार जे महाशिवरात्रीच्या दिवशी भोलेनाथाचे व्रत करतात त्यांच्या मनोकामना लवकर पूर्ण होतात. 2. भोलेनाथाला या रंगाची फुले अर्पण करा. महाशिवरात्रीच्या दिवशी भोलेनाथाची पूजा करण्याचा नियम आहे. या दिवशी त्यांच्या आवडत्या वस्तू पूजेमध्ये अर्पण कराव्यात. असे केल्याने भोलेनाथ लवकर प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. पूजेमध्ये अक्षदा, चंदन, गंगाजल, बेलपत्र आणि दही तसेच लाल पांढऱ्या फुलांचा समावेश करणे शुभ मानले जाते. 3. हिरवा किंवा पांढऱ्या रंगाची वस्त्रे घालावीत. मान्यतेनुसार शिवरात्रीच्या दिवशी हिरव्या किंवा पांढऱ्या रंगाची वस्त्रे परिधान करून भोलेनाथाची पूजा केल्यास ते शुभ मानले जाते. कारण हिरवा रंग समृद्धीचे प्रतिनिधित्व करतो आणि पांढरा रंग शांततेचं प्रतिनिधित्व दर्शवतो. जर तुमच्याकडे या रंगाचे कपडे नसतील तर स्वच्छ कपडे घालून पूजा करावी. 4. शिवलिंगाची पूजा. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंग घरी आणणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की महाशिवरात्रीला शिवलिंगाची पूजा आणि अभिषेक केल्याने घरात सुख आणि समृद्धी येते. 5. नोकरी किंवा व्यवसायात अडचण असल्यास महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करून शिवलिंगावर मध मिसळून अभिषेक करावा. तसेच डाळिंबाचे फूल अर्पण करावे. 6. ओम नमः शिवाय आणि ओम पार्वती पतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करताना महाशिवरात्रीला चांदीच्या भांड्यातून जलाधारीने भगवान शिवाला अभिषेक केल्यास आर्थिक प्रगती होईल. महाशिवरात्रीला गरजूंना मदत केल्याने जीवनातील सर्व प्रकारच्या अडचणी दूर होतात. 7. महाशिवरात्रीच्या दिवशी दह्याने भगवान भोलेनाथांचा रुद्राभिषेक केल्याने धनाची वृद्धी होते. 8. भगवान भोलेनाथांना उसाच्या रसाने अभिषेक केल्यास लक्ष्मी प्राप्त होते.
9. धनप्राप्तीसाठी महाशिवरात्रीला शिवलिंगावर मध आणि तुपाचा अभिषेक करणे शुभ मानले जाते. 10. जर तुम्हाला तुमची कोणतीही इच्छा पूर्ण करायची असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुमच्या आवडत्या वस्तू भगवान शंकराला अर्पण करा. 11. शिवपुराणात शिव पूजेसंबंधित अनेक नियम दिलेले आहेत. त्यात महत्त्वाचा घटक म्हणजे बिल्वपत्र अर्थात बेलपत्र. भगवान शंकराच्या पूजेमध्ये बेलपत्राचे विशेष महत्त्व असल्याचे सांगितले जाते. बेलपत्राशिवाय शंकराची पूजा अपूर्ण मानली जाते. बेलपत्राला त्रिदल असेही म्हणतात, कारण त्याला 3 पाने असतात. त्यातील एक पान नसेल तरी ते बेलपत्र अर्पण करू नये. 12. शिवरात्रीपासून दर सोमवारी सकाळी स्नान केल्यावर देवघरातल्या महादेवाला किंवा मंदिरातल्या महादेवाला आठवणीने बेल व्हावा. बेल वाहून झाल्यावर मनातल्या मनात महादेवासमोर आपली इच्छा प्रगट करावी. हा उपाय किमान 11 सोमवार करावा. यामुळे तुमची मनोकामना पूर्ण होईल आणि तुमच्या मार्गातील अडथळे दूर होतील. 13. विवाह ठरण्यात किंवा वैवाहिक जीवनात अडचणी येत असल्यास शिवपूजेचा उपाय करावा. यामुळे शिव पार्वतीसारखे तुमचेही नाते दृढ होईल. यासाठी शिवरात्रीपासून पुढचे 5 सोमवार शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर जलाभिषेक करावा. ओम नमः शिवाय हा मंत्र जप करत 108 बेलपत्र अर्पण करा. यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्या लवकर दूर होतील आणि विवाह ठरण्यात येणाऱ्या अडचणीही दूर होतील. 14. जर तुम्ही आरोग्याशी संबंधित समस्यांनी त्रस्त असाल तर शिवरात्रीपासून सलग काही दिवस 108 बेलपत्र ओम नमः शिवायचा जप करत शिवलिंगावर अर्पण करा. तब्येत सुधारेल आणि आजाराशीही संबंधित तक्रारींपासून मुक्ती मिळेल. त्याचप्रमाणे ज्यांना सुदृढ आरोग्य हवे आहे त्यांनी देखील उत्तम आरोग्यासाठी भगवान शिवाची उपासना करा आणि रुद्राचा अवतार असलेल्या हनुमंताचा आदर्श ठेवून मेहनतीने शरीर कमवा. 15. संतान सुख हवे असेल तर दर सोमवारी श्रद्धेने शंकराची पूजा करा. ही पूजा जोडीने करणे जास्त योग्य ठरेल. दोघांनी मिळून शिव मंदिरात जा, शंकराचे दर्शन घ्या आणि पिंडीवर दूध अर्पण करण्याआधी बिल्वपत्र त्या दुधात बुडवून अर्पण करा आणि नंतर जलाभिषेक किंवा दुधाचा अभिषेक करा. शिवरात्रीपासून हा उपाय सुरू करा, लवकरच लाभ होईल. 16. जर तुम्ही आर्थिक तंगीने त्रस्त असाल किंवा उत्पन्नात वाढ होत नाही असे वाटत असेल तर दर सोमवारी शिवलिंगावर बेलपत्राची 5 पाने अर्पण करा आणि एक पान तुमच्या पैशाच्या पॉकेटात ठेवा. या शिवप्रसादामुळे तुम्ही उत्पन्न वाढेल. तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. शिवशंकराचा आशीर्वाद कायम पाठीशी राहील. महाशिवरात्रीला काय करावे आणि काय करू नये? थोडे पण कामाचं. महाशिवरात्रीला हे करू नका. 1. गहू, तांदूळ आणि डाळी, मसाले आणि तेलकट पदार्थ टाळा. 2. मांस, कांदा, लसूण यांचे सेवन करू नये. 3. तंबाखू किंवा दारूचे सेवन करू नका. 4. शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. 5. शिवलिंगाला सिंदूर कुमकुम अर्पण करू नका. 6. केतकीची फुले टाळावीत. 7. पूजेसाठी स्टीलचे डबे टाळा, त्याऐवजी पितळ, तांबे किंवा चांदी वापरा. 8. काळ्या रंगाचे कपडे टाळा. 9. भगवान शंकराला तुळशीची पाने अर्पण करू नका. 10. शिवलिंगाची पूर्ण परिक्रमा करू नये. महाशिवरात्रीला काय करावे तर 1. लवकर उठा, शक्यतो ब्रह्ममुहूर्त सूर्योदयाच्या 2 तास आधी. 2. ध्यान, त्यानंतर संकल्प करा. 3. आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. शक्य असल्यास तुम्ही पांढऱ्या रंगाचे कपडे घालू शकता. 4. व्रत पाळताच ब्रह्मचर्य पालन करावे. 5. उपवास करण्यापूर्वी आपल्या आरोग्याचे मूल्यांकन करा. तुमच्या नियमित आहारात बदल झाल्याने तुमच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो, म्हणून तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. खास करून तुम्ही औषध उपचार करत असाल किंवा उपचार घेत असाल. 6. ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करा. 7. अभिषेक करा. घरात किंवा मंदिरात शिवलिंगाला पाणी किंवा कच्चे दूध अर्पण करून तुम्ही तूप, दही आणि मध देखील अर्पण करू शकता. 8. धतुऱ्याची फुले आणि फळे, पांढरी मुकुट फुले किंवा बिल्बा बेलपत्र अर्पण करा. 9. हळदीऐवजी चंदन अर्पण करा. 10.
नितिता काल म्हणजे चारही प्रहार दरम्यान तुमची प्रार्थना करा आणि पूजा करा. 11. व्रत विशिष्ट पदार्थासह फळे, दूध आणि उपवासाच्या पदार्थाचे सेवन करा. श्री स्वामी समर्थ.